मेडिक्लेममध्ये क्लेम नाही घेतला तर आपले पैसे वाया गेले असं बरेच जणांना वाटतं. पण जर आपण क्लेम नाही घेतला तर तुम्हाला माहितीये का आपल्याला बोनस मिळतो किंवा डिस्काउंट मिळतो. आता बोनस आणि डिस्काउंट ही काय कन्सेप्ट आहे हे समजून घ्यायचं असेल तर आजचा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी swarda kulkarni घेऊन आले आहे माझं YouTube channel ज्याचं नाव आहे askswarda. या चॅनलमध्ये मी मेडिक्लेम विषयी वेगवेगळे व्हिडिओज बनवले, वेगवेगळे विषय आपण या व्हिडिओजच्या माध्यमातून समजून घेतले. असेच काही विषय घेऊन अजून मी वेगवेगळे व्हिडिओज बनवणार आहे, त्यामुळे माझं हे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बोनस आणि डिस्काउंट या दोन शब्दांशी आपण खूप जोडलं गेलेलो असतो, कारण ज्या ठिकाणी आपण पैसे गुंतवतोय किंवा ज्या ठिकाणी आपण पैसे खर्च करतोय तिथे जर आपल्याला थोडाफार बोनस काही मिळालं किंवा त्यामध्ये काही डिस्काउंट मिळाला तर आपल्याला नक्की आवडतं. याचीच दुसरी बाजू अशी असते की मेडिक्लेम खरेदी करताना जर आपल्याला क्लेमची गरज पडली नाही तर आपले पैसे वाया गेले असं प्रत्येकाला वाटत असतं, पण तसं नाहीये. आपल्या मेडिक्लेम पॉलिसीमध्ये जर आपण वर्षभर क्लेम केला नाही तर आपली जी सम इन्शुअर्ड अमाऊंट असते, म्हणजे जे टोटल कव्हरेज असतं त्यामध्ये काही कव्हरेज क्लेम केला नाही म्हणून कंपनीकडनं ऍड केलं जातं, याला नो क्लेम बोनस असं म्हणतात. आता ह्याचं प्रमाण कंपनीच्या प्रत्येक पॉलिसीनुसार, कंपनीनुसार हे बदलत असतं. म्हणजे काही ठिकाणी 10% असतं, काही ठिकाणी 20% असतं, काही ठिकाणी 25% असतं, काही ठिकाणी 50% असतं किंवा 50% जास्त असतं. हे कंपनी टू कंपनी बदलतं. यापूर्वी आपण समजून घेतलं की आपल्याला आपण जर पॉलिसीमध्ये क्लेम नाही केला तर आपल्याला नो क्लेम बोनस मिळतो, म्हणजे आपल्या सम इन्शुअर्ड मध्ये काही प्रमाणात वाढ होते. याचीच दुसरी बाजू अशी असते की जर आपण वर्षभर क्लेम नाही केला तर बऱ्याचशा कंपनीज आपल्याला आपल्या प्रीमियममध्ये डिस्काउंट देतात. म्हणजे पुढच्या वर्षी जेव्हा आपण पॉलिसी रिन्यू करतो तेव्हा नो क्लेम डिस्काउंट आपल्याला मिळू शकतो. बऱ्याच पॉलिसी धारकांच्या बाबतीत अशी गोष्ट घडते की त्यांनी वर्षानुवर्ष पॉलिसी रिन्यू केलेली असते, क्लेमही घेतलेला नसतो, पण एखाद्या वेळेस क्लेम येतो त्यावेळेला त्यांचा नो क्लेम बोनस पूर्णपणे कमी होतो. अशा लोकांसाठी कंपनीकडनं नो क्लेम बोनस प्रोटेक्टर सुद्धा पॉलिसीमध्ये दिलेला असतो. तुमच्या पॉलिसीत आहे का हे नक्की तपासून बघा, आणि नसेल तर ज्या वेळेला तुम्ही नवीन पॉलिसी घ्याल तेव्हा नो क्लेम बोनस प्रोटेक्टर असलेली पॉलिसी नक्की घ्या.
कारण काय होतं की आपण बरीच वर्ष पॉलिसी रिन्यू करतो, आपल्या पॉलिसीचा 50% नो क्लेम बोनस असतो, ज्यामुळे पॉलिसी 2 वर्षात 100% डबल झालेली असते आणि क्लेम आल्यामुळे पूर्ण नो क्लेम बोनस उडतो. हे होऊ नये म्हणून नो क्लेम बोनस प्रोटेक्टर ह्या गोष्टीचा नक्की फायदा घ्या. एखादं हॉस्पिटलायझेशन झालं आणि त्या हॉस्पिटलायझेशनला अगदी 15,000चा खर्च आला, अशा वेळी मी क्लेम केला पाहिजे का, असा प्रश्न मागे मला एकाने विचारला. तर या प्रश्नाचं उत्तर म्हणजे जर आपली पॉलिसी वर्षानुवर्ष रिन्यू केलेली असेल, त्याच्यावर व्यवस्थित नो क्लेम बोनस असेल, तर 15-20 हजाराचा खर्च जर आला तर तो खर्च खरं तर आपण क्लेम नाही केला पाहिजे, कारण आपल्या पॉलिसीवर नो क्लेम बोनसमुळे जमा झालेली अमाऊंट खूप जास्त असते आणि पर्यायाने आपल्याला येणारा खर्च खूप कमी असतो. त्यामुळे आपल्या पॉलिसीवरचं ॲडिशनल कव्हरेज आपण ह्या क्लेमपायी गमावून बसतो. त्यामुळे छोटे मोठे क्लेम करणं शक्यतो आपण मेडिक्लेममध्ये टाळलं पाहिजे. क्लेम केला नाही म्हणून आपल्याला एक तर नो क्लेम बोनस मिळतो किंवा नो क्लेम डिस्काउंट मिळतो, त्यासोबतच एक मिळतं हेल्थ चेकअपची फॅसिलिटी. बऱ्याचशा कंपनीज पॉलिसी काढल्या काढल्या दर महिन्याला आपल्याला हेल्थ चेकअपची फॅसिलिटी देऊ शकतात, पण खूप कंपनीजमध्ये असा नियम असतो की वर्षभर क्लेम नाही केला तर तुम्हाला हेल्थ चेकअपची फॅसिलिटी मिळते. हेल्थ चेकअपची फॅसिलिटी मिळाली म्हणून आपल्या क्लेमवर परिणाम होतो का, हा प्रश्न मला बऱ्याचदा विचारला जातो. सो त्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की जर आपण हेल्थ चेकअपची फॅसिलिटी घेतली किंवा त्याचा क्लेम केला तर आपल्या पॉलिसीच्या नो क्लेम बोनसवर परिणाम होत नाही. त्यामुळे बिनधास्तपणे नो क्लेम बोनसची फॅसिलिटी तुम्ही वापरा, नो क्लेम डिस्काउंट तुमच्या पॉलिसीमध्ये असेल तर ते वापरा आणि हेल्थ चेकअप तर आवर्जून करून घ्या, कारण कंपनीच्या म्हणण्यानुसार जर तुम्ही क्लेम केला नाही तर तुम्ही डॉक्टरकडे गेलेले नाही किंवा तुम्हाला गरज पडलेली नाही, तर हेल्थ चेकअप तुम्हाला प्रिव्हेंटिव्ह फॅसिलिटी देते की तुमच्या तब्येतीकडे तुम्ही एकदा लक्ष द्या. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेतलं की क्लेम केला नाही तर आपला तोटा होतो का? नाही. आपल्याला नो क्लेम बोनसची फॅसिलिटी घेता येते, नो क्लेम डिस्काउंट घेता येतो, हेल्थ चेकअपची फॅसिलिटी वापरता येते आणि छोटे मोठे क्लेम करणं आपण आवर्जून टाळलं पाहिजे, कारण आपल्या पॉलिसीवर नो क्लेम बोनसमुळे आपल्या पॉलिसीच्या सम इन्शुअर्डमध्ये वाढ होत असते, त्यामुळे आपल्याला होणारा तो फायदा असतो. सो ही गोष्ट आपण नक्की लक्षात ठेवली पाहिजे. या आणि अशाच काही प्रश्नांची उत्तरं घेऊन घेऊन आले आहे माझं YouTube channel, ज्याचं नाव आहे askswarda. हे चॅनल नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हो, मेडिक्लेम विषयी तुम्हालाही काही प्रश्न असतील, तुमच्या काही शंका असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा, मी त्यांची उत्तरं देण्याचा नक्की प्रयत्न करेन.